आपली ढोलकी वाजवणं बंद केली, उद्या आपलं जगणं सुद्धा बंद करेल. म्हणून म्हणतो बहुसंख्येनं जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी शिक्षकांना यायला पाहिजे. बरोबर आहे की दादा?
बरोबर.
हा? अरे भारुडातून मी हेच सांगते, माझ्या शिक्षकाचं काय जगणं असतं. अरे केवढी मोठी शोकांतिका आहे दादा. अरे देशाचं भविष्य घडवण्याचं काम तुमच्या हातात आहे, देशाचं भविष्य घडवण्याचं काम शिक्षकाच्या हातात आहे. पण आज काय होत चाललंय, शिक्षकाचं भविष्यच अंधारात आहे. पण हे कशामुळे होतं? जोपर्यंत आपण एकजुटीनं जास्तीत जास्त संख्येनं हा लढा या ठिकाणी देत नाही तोपर्यंत या सरकार मायबापाला सुद्धा जाग येत नाही. म्हणून म्हणते दादा, जे घरी असेल ना त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मैदानावर यायला पाहिजे. बरोबर आहे की दादा?
बरोबर.
हा? पण मी काय सांगते, जरा ध्यान देऊन ऐक बर का दादा. घे केसारी पणी गे मैना काळी पोत मनी
केसारी बनी गे मैना काळी पोत मनी गे, केसारी बनी गे मैना काळी पोत मनी गे,
अग शांता गे कांता गे
शांता गे कांता गे,
अग इमल गे कमल गे,
हिमल गे कमल गे,
हे केसारी पणी गे मैना काळी पोत मनी गे,
केसारी बनी गे मैना काळी पोत मनी गे,
वंजळा भर तू तांदूळ दे,
वंजळावर तू तांदूळ दे,
तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
बाळाला जाईचं काजळ घे. ए, ए, बाई, ए, बाई.
काय झालं दादा?
काय म्हणून तू तुझ्या बाळाला जाईचं काजळ घे.
बरोबर आहे दादा.
आजकाल कोण काजळ फिजळ वापरतंय?
आजकाल कोण काजळ फिजळ वापरतात भाऊ? हा, अरे पण आजकाल कोण काजळ फिजळ वापरत नाही, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. तुला जी लागेल ती घे भाऊ. माझ्याजवळ समजा आहे, माझ्याजवळ बारा पलस आहे, माझ्याजवळ बारा पलस आहे, माझ्याजवळ फिरून लावली आहे दादा. पण मला सांग दादा, परमेश्वरानं भगवंताना सुंदर असा देह दिला, सुंदर असा चेहरा दिला, त्याच्यावर किती फिरून लावली तर चेहरा गोरा होतो का मग? गोर गोर मुकड पे काला काला चष्मा. काय भाऊ, काय मास्तर काय जोमात आले बापू. अरे हात जोम पाहिजे, हात जोम पाहिजे. आमच्या शिक्षकांच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी हात जोम पाहिजे. भारुडात कुठून आला चष्मा फिसमा? अरे पण हे चष्मा फिसमा जर सांगितले नाही ना तर आजकाल या भारुडाला कोणी बसणार नाही. हा, सुंदर असा देह दिला, सुंदर असा चेहरा चेहरा दिला, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे,
तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे,
उंदराभर तू तांदूळ घे, तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे आणि घे ग आणि माय माया सोन्याची मा त्या लेकराला खेळायला कुरकुळ घेऊन जा. घे केसारी पनी ग मैना,
काळी पोत मनी गे, केसारी बनी गे मैना काळी पोत मनी गे,
दाताचं दातवण घ्या ग कुणी.
दाताचा दातवण घ्या ग कुणी.
काय काय झालं दादा?
ए बाई, आजकाल कोण दातवण पितोन वापरत?
बरोबर आहे दादा. आजकाल कोण दातवण फितून वापरतं भाऊ? अरे पण ते समोर बसलेले जुन्या शिक्षकांना विचार, पूर्वीच्या बाया कशा लिंबाच्या काडीनं आणि दारशिन्यानं दात घासायच्या, दात स्वच्छ स्वच्छ निघायचे ना सर. पण आजकालच्या पोट्यांना दोन दोन तास जरी ब्रश केला तरी त्याचे दात निघत नाही. कारण आजकालचं पोरग काय म्हणतं भाऊ? गुटखा खात, गुटखा खाता दादा, गुटखा खात. केवढी मोठी शोकांतिका आहे. अरे एकीकडे देशाचा पंतप्रधान हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहीम राबवतोय आणि आजकालचं तरुण पोट्ट तंबाखू खाऊन नको त्या ठिकाणी पिचकाऱ्या टाकते. अरे केवढी मोठी शोकांतिका या देशामध्ये चालली. हा, पण आपल्या भारुडाच्या माध्यमातून आजकालचा तरुण हा व्यसनाधीन होत चाललाय. हा, आणि व्यसनाला काय झालं, पूर्वीचे पूर्वीचे वडीलधारी मंडळी जी निर्व्यसनी राहायची त्यांच्या तब्येती अशा बमाटाच्या बमाट्या राहायच्या. पण आजकालचं पोट्ट व्यसन करायला लागलं म्हणून त्यांच्या तब्येती कशा झाल्या दादा, हातपाय काढून ढेरी आली पुढे. पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. दाताचं दात म्हणे घ्या ग कुणी,
दाताचा दातवण घ्या ग कुणी,
आणि कुंकू घ्या कुणी काळा मनी.
कुंकू घ्या कुणी काळा मणी.
काय झालं दादा?
आजकाल कोण कुंकू बिंकू वापरताय?
बरोबर आहे दादा, कुंकाचं नाव काढलं तर मॅडमला असं चाललं. बरोबर आहे ना भाऊ? आजकाल पण कुंकू फिंकू वापरतं. अरे पण इथं बसलेले तुम्ही समाजाचा आरसा, शिक्षक म्हणजे समाजाचा आरसा, तुम्ही सगळ्यांना माहितीये. पूर्वीच्या बाया कशा माझ्या कपाळाला मोठं कुंकू आहे तेवढं कुंकू लावायचं ना दादा, त्यांचा समज होता जेवढं कपाळाचं कुंकू मोठं तेवढं नवऱ्याचं आयुष्य राहत होतं. आणि आजकालच्या पोरी काय लावणं शिकले ना भाऊ, ते टिकली का पिकली ते म्हणते तर दादा, टिकली तर टिकली नाही तर कुंकावाला गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी.
हुकली.
काय झालं दादा? काय झालं
काय म्हणून राहिली तू?
बाथरूम?
मला सांग, बाथरूम मधल्या भिंती सव्वाची झाल्या कशा?
हा मला सांग दादा, ताई अक्का आंघोळीला बाथरूम मध्ये गेल्यावर टिकली कशाला चिटकून देत रे भाऊ?
पितळाला.
नवरा का भितडाला चिटकाची वस्तू आहे का? हा? पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. कुंकू घ्या कोणी काळा मनी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी,
दाताचं दात म्हणे घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, आणि घे ग माय आणि माय माया आयर सरची माय, त्या लेकराला खेळायला खुरकुळा घेऊन जा, घे केसारी पाणी जमायना
गे मैना काळी पोत मणी गे, केसारी मणी गे मैना काळी पोत मणी गे,
काळी पोत मनी घे,
काळी पोत मणी गे,
अग सोनल घे कमल घे,
सोनल गे कमल गे,
अग विमल घे नंदा घे,
हिमल गे नंदा गे,
अग मंदा घे कांता घे,
मंदा गे कांता गे, गे मैना
हे केसारी पाणी जमायना काळी पोत मनी घे.
केसारी मणी गे मैना काळी पोत मणी गे.
ओय बाई, काय झालं दादा?
अय बाई, मला सांग, आजकाल कोण केसारी बिसारी वापरताय?
बरोबर आहे दादा, आजकाल कोण केसरी पिसरी वापरतो भाऊ, पण ह्या कलियुगात केसरी बी ठेवा लागते दादा. त्याचं कारण असं आहे, आजकालच्या पोरी केस कापून फिरतात, पोरं झिपऱ्या वाढून फिरतात भाऊ, म्हणून केसरी ठेवा लागते. अरे समोर बसलेल्या मॅडमचा बघा कसा एक आंबाडा आहे, कसा एक भुतडा आहे. पूर्वी सुद्धा एक मायचा काय असायचा, एक आंबाडा राहायचा, एक भुताडा राहायचा, त्या भुतड्यातून एक शेंडीवर राहायची राहायची ना दादा. ती शेंडी म्हणजे ज्ञानरूपी अँटीना, आणि त्या ज्ञानरूपी अँटीनाच्या रेंजमध्ये सगळं घर कसं एका विचारानं राहायचं दादा. पूर्वी वडील जे सांगत होता तेच मुलगा करत होता, पण आजकालचं पोट्ट लग्न करतं तर बापाला माहित होत नाही. कशामुळे? भुताडी सरळली झिपऱ्या पांगले ना भाऊ. आजकालचं पोट्ट लग्न करतं तर बापाला माहित होत नाही. आणि आजकालचे लग्न तरी काय माय, सकाळी धांडून, दुपारी टांगतून आणि संध्याकाळी अरे केवढी मोठी शोकांतिका आहे.
सॅमसंग.
अरे आपलं परमभाग्य राष्ट्रसंतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीत तुमचा आमचा जन्म झाला. केवढी मोठी भाग्याची गोष्ट आहे दादा. अरे वयाच्या सोळाव्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं. अरे वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. अरे वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या ज्ञानेश्वरांनी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी सांगितली. आणि आजकाल सोळा वर्षाच्या अवलाद काय म्हणते भाऊ? सोळाव्या वरीस धोक्यात ग, सोळाव्या वरीस
धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात ग, सोळावं वरीस धोक्यात.
माझे गाडगे बाबा काय म्हणायचे? सोळा वर्ष धोक्याचं नसून सोळावं वरीस शिकायचं ग, सोळावं वरीस शिकायचं, सोळावं वरीस शिकायचं ग,
सोळावं वरीस शिकायचं.
शिकून डॉक्टर व्हायचं
शिकून डॉक्टर व्हायचं,
आणि शिकून मास्तर व्हायचं,
शिकून मास्तर व्हायचं.
सोळावं वरीस शिकायचं ग, सोळावं वरीस शिकायचं, सोळावं वरीस शिकायचं ग, सोळावं वरीस शिकायचं. अरे असा माझा महाराष्ट्र होता, बरोबर आहे की दादा? पण ह्या मोबाईल टीव्ही न एवढा धिंगाणा लावला दादा. हा, या मोबाईलचा चांगले वापर देखील आणि वाईट वापर देखील आहे. या मोबाईलचं एक तरुण पिढीला एक व्यसन, जणू व्यसनच म्हणता येईल ना मॅडम, व्यसन. या तरुण पिढीनं काय केलं आणि ह्या मोबाईलला फक्त शहरी भागातली पोरं बिघडलेली असं मॅडम, आमच्या ग्रामीण भागातलं पोट्ट बी काही ध्यानावर राहिलं नाही. ते कोणतं हिंदी गाणं ना दादा, ते पोरांना शहरी भागातल्या पोरांना हिंदीत म्हणलं. कोणतं गाणं ना भाऊ ते? दिल जब जब तुझे को पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे, मुझे साथ में बसले, मुझे बाहों में बसले, मुझे बोले साथिया तुझे दिल दे दिया, तेरा दिल ले लिया. विषय सांगायचा भाऊ गुरुजी, हे गाणं तर शहरी भागातल्या पोट्यानं हिंदीत म्हणलं, पण आमच्या ग्रामीण भागातल्या पोट्यानं हेच गाणं मराठीतून कसं म्हणलं असेल? तुई माय गेली निंदाला, चल ग पोरी धुना धुळाला, तुई माय गेली निंदाला, चल ग पोरी धुना धुळाला. पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं. दा घे केसारी
मनी गे मैना काळी पोत मनी गे, केसारी मनी गे मैना काळी पोत मनी गे.
अगं यमीला तुझ्या कानातलं घे,
यमीला तुझ्या कानात घे,
आणि जमीला तुझ्या नाकातलं घे.
यमीला तुझ्या नाकात घे. ए, ए, बाई.
काय झालं दादा?
आजकाल कुणालाच यमी ठमी नको.
मग रे दादा?
इथं प्रत्येकाला पाहिजे वंशाचा दिवा.
बरोबर आहे दादा. जिकडे पाहावं तिकडे प्रत्येकाला पाहिजे वंशाचा दिवा, वंशाचा दिवा. म्हणून काय होत चाललंय, जिकडे पाहावं तिकडे स्त्रीभ्रूण हत्या होत चालली. आजकालची मुलगी पोटातल्या पोटात मारल्या जाते का? कशासाठी? तर प्रत्येकाला पाहिजे तो वंशाचा दिवा. आणि स्त्रीभ्रूण हत्या काही दोन हजार चौदा पंधरा सोळाचा विषय नाही दादा. अरे जेव्हापासून मानवाची निर्मिती झाली, मानवाची उत्पत्ती झाली ना, तेव्हापासून स्त्रीभ्रूण हत्या केल्या जाते. अरे या विज्ञान युगात तरी कळतं, सोनोग्राफी केलं म्हणजे पोटात कळतं मुलाचा गर्भ आहे का मुलीचा गर्भ. आणि जर मुलीचा गर्भ असला ना तर गर्भपात केला जातोय. का म्हणून? प्रत्येकाला पाहिजे तो वंशाचा दिवा. मुलगी कुणालाच नकोय. अरे कुठेतरी कोल्ह्या कुत्र्याची मेलेली अर्भक फेकून द्यावी तशी गर्भपात करून मुलींची अर्भक फेकून दिली जात. कशासाठी? तर प्रत्येकाला पाहिजे तो वंशाचा दिवा.
अरे पण कळेल कधी तुम्हाला, जगण्यासाठी लागते पाणी आणि हवा. मुलगी म्हणजे गुळाचा खडा, मुलगी म्हणजे साखर, घरादारावर असते शेवटी तिच्याच मायची भाकर. अरे आजकाल तर शंभर फुट बी बेबीच्या देठापासून वरडून म्हणता जय भवानी जय शिवाजी. जर जिजाबाईंचा जन्म झाला नसता तर शिवबांचं काय अस्तित्व असतं? अरे शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवले का बाईनं, शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवले का बाईनं, अख्ख्या स्वराज्याचं स्वप्न शिवबा आधी पाहिलं होतं त्या जिजाऊन, होतं त्या जिजाऊन. का म्हणून मुली मारतोय आम्ही? का म्हणून मुली मारतोय? वंशाचा दिवा, अरे वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लात, वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लात. पण त्या ठिकाणी माया करायला लागते शेवटी पोरीची जात रे, शेवटी पोरीची जात. मुलगा मुलगी समान आहे दादा, समान जगण्याचा हक्क द्या, समान शिक्षणाचा हक्क द्या. पण आजकाल काय होत चाललंय, वंशाच्या दिव्यापायी मुलगी पोटातल्या पोटात मारल्या जातीये, तिच्या न्याय हक्कासाठी लढायला कोणीच नाही. अरे आज जरी गर्भपात केंद्र बंद केले असली तर चोरून का होईना कुठेतरी सोनोग्राफी केली जाते, चाचणी केली जाते, मुलगी पोटातल्या पोटात मारली जाते. कशासाठी? वंशाचा दिवा. वा रे वंशाचा दिवा. अरे मुलगा जसा वंशाचा दिवा होऊ शकतो तशी मुलगी सुद्धा वंशाची पंथी होऊ शकते. पण ती जर घराच्या उंबरठ्यात ठेवली ना, पण ती घरातही उजेड देते आणि अंगणातही उजेड देते. म्हणजेच मुलगी दोन घराचा उद्धार करते, सासरचा आणि माहेरचा. वाईट वाटू नका दादा, न्याय हक्काची लढाई आहे, न्याय हक्काच्या लढाई पाहिजे आपण ती लढाई लढायला पाहिजे. माझं भारूड विनोदावर घेऊ नका. आपण कशासाठी जमलो इथं? शासन मायबापानं आपलं अनुदान द्यायला पाहिजे. का म्हणून देत नाही अनुदान? पण त्याच्या चुकी जर कुणाची असेल ना तर आपल्या शिक्षक बांधवांची असेल. अरे साठ हजाराच्या वर आपले शिक्षक बांधव आणि आपण इथे कोणत्या संख्येने उपस्थित आहे, का म्हणून आपण येत नाहीये? वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के याच्यातच आपलं झालं असं नाहीये. अरे हा शिक्षण शिक्षक आंदोलनाचा लढा कुठेतरी तीव्र व्हायला पाहिजे. जोपर्यंत आपली संख्या इथं जास्तीत जास्त येत नाही ना तोपर्यंत आपली या ठिकाणी कोणी किंमत सुद्धा करणार नाही. मी घरी बसलेल्या शिक्षकांना हात जोडून विनंती करतो, अरे आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी हा आझाद मैदान आपल्याला गाठायचंय, का म्हणून आपण येत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं एवढंच म्हणून ते जमणार नाही. ते घेतल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही आणि ते यायलाच पाहिजे. आपण सर्व बहुसंख्येने या आझाद मैदानावर यायला पाहिजे. आपल्या हक्काची लढाई. अरे अनेक शिक्षकांनी आपले प्राण गमावले रे. उद्या मी असं म्हणत नाही, मी सुद्धा एक विनाअनुदानित शिक्षण शिक्षकच आहे. जर उद्या माझं काही बरं वाईट झालं, जसं काही शिक्षकाचं या ठिकाणी झालेलं आहे, हे जगाचा निरोप घेऊन ते शिक्षक गेलेले आहे. इथे त्या शिक्षकाच्या जागी प्रत्येक जण आपण आपलं आपण स्वतः त्या जागी बसा. काय अवस्था असेल त्या शिक्षकाची? कोणीतरी वीस टक्क्यावर असताना आपला जीव गमावला, कोणी चाळीस टक्क्यावर असताना आपला जीव गमावला, कुणाला पगारच नसेल त्यांनी आपला जीव गमावला. आता विचार करा त्या मायची, त्या दादाच्या, त्या शिक्षकाच्या लेकराची, त्या मायची काय अवस्था असेल?
कुठेतरी मोलमजुरी करून पोट भरावं लागत असेल. मोठ्या शाळेत जाणारं पोरग आज कुठेतरी कोणत्या शाळेत जात असेल. माझा बाप शिक्षक आहे, माझा शिक्षक, मी स्वतः शिक्षक आहे हो, मी स्वतः शिक्षक आहे. माझी परिस्थिती जर सांगितली ना, सहा महिन्यात कोमात राहिलेला माणूस मी, सहा महिन्यात कोमात राहिलेला माणूस मी, सहा महिने कोमात होतो, माझा अपघात झाला होता आणि पगार नसताना ती कंडिशन माझ्यावर काय असेल. आणि वाईट वेळ आली ना दादा, कोणी कुणाचं नसतं बरं, कोणी कुणाचं नसतं. अरे आपणच आपले आहे, आपणच एकजुटीने हा लढा दिला पाहिजे. आणि जोपर्यंत आपली बहुसंख्येने आपण या ठिकाणी येत नाही ना, तोपर्यंत आपली कोणी दखल सुद्धा घेणार नाही. भारुडात सांगासारखं भरपूर आहे दादा, हा, पण न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी यायला पाहिजे. विचार करा, ज्या शिक्षकांचं जीवन या लढ्यासाठी संपले असतील, काही शिक्षक नोकरीवर असताना गेले असतील, त्या कुटुंब खरंच किती असं किती डिस्टर्ब झाला असेल विचार करा ना हो. जर उद्या माझं जर काही बरं वाईट झालं, मला अजून पगारही नाही हो ना, कुठली माझ्या पगार नाही ना, मला कुठली सुरक्षा नाही ना, मला कुठला दवाखान्याचा असेल काही असेल, कोणतीही सुरक्षा नाही. आणि तुटपुंज्या पगारीत वीस टक्के चाळीस टक्के आमचं होणार तरी काय? सात हजार रुपये माझा नुसतं मेडिकलचा खर्च आहे दर महिन्याचा. मला शुगर आहे, मला बीपी आहे, उद्या चालून मी म्हणत नाही ही वेळ कोणावर यावी, पण सांगतात ते नियतीचा घाला कसा असतो. उद्या जर तुमचं बरं वाईट झालं ना, तर तुमची मुलगी, तुमचा मुलगा, तुमची पत्नी यांनी कोणत्या भरोश्यावर जगायचं हो? आणि मास्तरचं लय अवघड झालं हो. शिक्षक आहे, टापटीप कपड्यात दिसतं, हसणाऱ्या चेहऱ्यामागे नेहमी दुःखाचा डोंगर असतो, तो डोंगर कुणालाच दिसत नाही. बरोबर आहे ना दादा? आता तरी घरी राहिलेल्या सर्वांना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यायला पाहिजे दादा, बरोबर आहे की नाही? पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. मी जरा भारूड सोडून दुसरीकडे गेले ना बाबा, बरोबर आहे ना?
हो बाई,
अरे पण माझा या ठिकाणी माझ्या बऱ्याच भगिनी, माझ्या माता, माझ्या भगिनी, माझे बांधव हे बऱ्याच दिवसाचे या ठिकाणी येऊन बसले. त्यांना लेकरं बाळ नसतील का दादा? त्यांना घरदार नसेल का दादा? मग आपलं भारूड सोडून जर आपण यांच्या न्याय हक्कासाठी थोडं जर बोललो असेल तर काही वाईट आहे का भाऊ ते?
नाही नाही.
हा, मी काय म्हणत दादा, अगं यमीला तुझ्या कानातलं घे
यमीला तुझ्या कानात लगे,
आणि जमीला तुझ्या नाकातलं घे
यमीला तुझ्या नाकात लगे,
आणि घे ग आणि माय माय समोर बसलेल्या मॅडमची आणि माय माया मोबाईलवाल्या ताईची पहिले किला बांगड्या पोती घेऊन घे के जाई पण ग मैना,
मैना काळी पोत मणी गे, सारी मणी गे मैना काळी पोत मणी गे,
अग काळी पोत मनी गे,
काळी पोत मणी गे,
अग काळी पोत मनी गे,
काळी पोत मणी गे,
हे केसारी पण ग मैना काळी पोत मनी गे,
सारी मनी गे मैना काळी पोत मनी गे.
बरोबर आहे की नाही दादा? अरे अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे अनुदान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही? बरोबर आहे की नाही दादा? तुम्हाला काही घ्यायचं का भाऊ? काय पाहिजे? बरोबर आहे दादा, अनुदानासाठी. आणि हा शंभर टक्के तुम्हाला अनुदान मिळाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपण जास्तीत जास्त संख्येने या आझाद मैदानावर येत नाही ना, तोपर्यंत आपल्याला अनुदान भेटणार नाही. बरोबर आहे की नाही दादा? हा? चल दादा, आपण थोडं वेषांतर करून येऊ. यांचा काहीतरी कार्यक्रम चालतो, पुन्हा काहीतरी उधळून येऊ. नसली ढोलकी म्हणून काय झालं, या शिक्षक मायबापाच्या टाळ्या, यांच्या टाळ्यात असलेला आनंद आणि त्यांच्या चेहऱ्यावर अनुदानाचं असलं दुःख आपल्याला समजून येतं. बरोबर आहे का? चल भाऊ, ये तुया ये मोती.
ए भाई, ए भाई, भाई भाई याला पण कर ना. आणि पुन्हा मेसेज टाक, दहा मिनिटांत पुन्हा लाईव्ह करतो.